वजरखेडा इथं धार्मिक कार्यक्रमात मंडप उडाला, 20 ते 25 जण जखमी. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जोरदार वाऱ्यानं मंडप उडून नागरिकांच्या अंगावरती कोसळला. आज दिनांक 20 रोजी रविवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजरखेडा इथं धार्मिक कार्यक्रमात मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळल्याची घटना घडली आहे. जोरदार वाऱ्यानं वजरखेडा येथील मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळली आहे. या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नसून सुमारे 20 ते 25 जण जखमी झाले. वजरखेडा इथं महारुद्र यज्ञाच्या निमित्तानं शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली आहे. आज दुपारच्या सुमारास जोरदार वारा सुटला आणि हा मंडप जोरदार वाऱ्यामुळं उडून भाविकांच्या अंगावर पडला. यात सुमारे 20 ते 25 जण जखमी झाले असून जखमींना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या रुग्णांवर तातडीनं उपचार करून त्यापैकी 13 जणांचं CT scan करण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
आता तिथं महारुद्र महायज्ञ सोहळा, वज्रेश्वर संस्थान, वजरखेडा, तालुका भोकरदन इथली ही घटना आहे. आणि तिथं मंडप पडल्यामुळे लोकांना बराच मार लागला, पण मंडप पडल्यामुळं, मंडप वरून पडल्यामुळं बऱ्याच लोकांच्या डोक्याला मार लागला, परंतु त्यापैकी कोणीही आता अत्यवस्थ नाही आहे. परंतु आपण त्याच्यापैकी 13 लोकांचा CT scan वगैरे करायचं ठरवलेलं आहे. पण त्यांच्यापैकी कोणीही सिरियस नाही. बाकीचे जे लोक आहेत त्यांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. तर त्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा अत्यवस्थ किंवा जास्त सिरियस असलेलं एकही रुग्ण नाही. त्यामुळं नागरिकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी जास्त काळजी करू नये असं मी आवाहन करतो. आपल्यामार्फत त्यांच्याकडे हा संदेश पोहोचवा हे आपल्याला पण विनंती करतो.
काय नाव आपलं?
मी डॉक्टर नितीन पवार, मी क्लास 1 सायकॅट्रिस्ट आहे. जिल्हा शल्य चिकित्सक या नात्यानं आज मी कार्यभार बघत आहे.
आमच्या गावामध्ये महारुद्र याग चालू आहे. या महारुद्र यागाच्या निमित्तानं शिवपुराण कथा, रात्री कीर्तन, भोजन व्यवस्था या सर्व गोष्टी चांगली तयारी गावाने केली होती. पण आज शिवपुराण कथा चालू असताना एक 4 ते 5 हजार लोक मंडपात शिवपुराण कथा ऐकत होते. या कथेमध्ये अचानक असं मोठं वादळ वावटळ आली आणि मंडप वर उडाला. या उडाल्याच्या नंतर वर त्या मंडपाचे त्या स्टीलचे जे रॉड आहेत ते वर उडाले आणि काही भाविकांच्या अंगावर ते पडले. त्यामुळे काही भाविकांना त्याचा तो मार लागला.
साधारण किती भाविक जखमी झाले?
तसे सर्वसाधारण 20 लोक, 15 ते 20 लोक जखमी झालेत, पण काहीच्या भाविकांच्या डोक्याला मार लागला. म्हणून आता ती लोक आम्ही सिव्हिल हॉस्पिटल जालना इथे ऍडमिट केलीत, हसनाबाद PHC. आणि त्या लोकांचे CT scan वगैरे करण्यासाठी, प्राथमिक समजा सर्व चेकअप करण्यासाठी इथं आता दवाखान्यात आणले. सुखरूप ईश्वराच्या कृपेनं ते सर्व सुखरूप आहेत. याबद्दल आम्ही खरं म्हणजे आमच्या वज्रेश्वराचे त्याच्यावर आमच्यावर आशीर्वाद आहेत.
बरं, काय नाव काय नाव आपलं?
त्याच्यामुळे हा माझं नाव गणेश पाटील फुके. मी जिल्हा परिषद सदस्य हसनाबाद गट आणि माजी सभापती पंचायत समिती भोकरदन.